काय माय दखना तू आहे, पाणी नाही बिने सांग पाटड री जास बे. देव पाणी पाडस ते. मग कसा ना काय दादा? अजिबात उमजस नाही म्हणतं. मग अशी अंग दुखस. कथा बी बोट टोच का अशी ठिसकांग अंग री जास. चवणी बिन पाणी पडना का नुसतं थंड थंड बस. काय होते ते अशा खावऱ्या वास सुटस. वावरमा जायला चांगलं रास म्हणतं. घर आहे ना का खामा चित रास, खामा चित रास बे. हा, ओ माय. भज्या काढू, मिरच्या काढू, लसण काढू, कोथमीर काढू, फुनका ठेवू, वडा ठेवू, पाव ठेवू. हा, ओ माय. तो अशी खाऊ जास बे. चांगलं चांगलं खाऊ म्हणस तो. मग खरंच ना बेकार काम होई जास म्हणतं. हा, ओ माय.
हा माय, खरं सांगतस बरं अक्का तुम्ही. खावऱ्या वास उजी सुटस म्हणतं. मग हा.
दख तू, आज ना टीनाले शे ना, मस्त पावडा काढा लावसू आणि जराशा भज्या काढा लावसू. म्हणता बी रांधाना राहू दे. आज मस्त पाव, गरम गरम पाव, भज्या. संध्याकाळ पारे काय तर जेवण जास नाही. इथं तिथलं खावायचं आहे मा नाश्ता अंगत. शे का नाही उभी बरं दीदी माई. मग, आणि चहा जरा कितलक लागसो माय. मग 55 रुपयाना त्या पावासायामध्ये भारी होई जास काम. हा, मग नाची कुदी खायला असतो आम्ही तीन चारी जणी, आमना परिवार. मग.
हा जी माय, का त्या नरम पाव राहतस त्या ना? हा, उजी बडायना लागतस बरं त्या. मग माय. मी बी दकान ना तुम्हेन. कालीन तुमना आंडोर शेत ना. पूजा करी बिरी बटो नमन ठेमन लिदो, विसर्जन कराई गे. बडाईना बटो नमन ठेमन कोरी लिदो बरं बेन. दोन दिवस पूजा करी अक्का में. तुम्ही गजरी चार जणी बसेल होता, दकात म्हणे स्टेटसले फोटो. मस्त खुले रांधतात ना जी माया अक्का. बडाईना फोटो होतात बी बेन. मग.
दखना कालीन आमोशा शे दिवासननी. मग लगे परून दिन पेन लगे आखो श्रावण ना महिना लागी ना माय मग. पहिला श्रावण सोमवार राही.
हा जी माय अक्का, परून दिन श्रावण सोमवार आहे, कालीन दिवासनी आमोशा शे ना मा को. मग अक्का, आमनी घरना माणूस नाही धरस माय श्रावण सोमवार. धरात का काही बी खाई लेतस माय त्या. दुपारला सोडा ना सोमवार. सकाळी काही बी खाई लेतीन, संध्याकाळी काही बी खाई लेतीन. त्यांपेक्षा म्हणतं तुम्ही कामना माणूस येतस काही उपास नका धरू म्हणतं. दररोज सोमवार आका श्रावणना महिनाना पाणी टाकी जा म्हणतं भोलेनाथ बाबाना मंदिरवर.
हो, माय धरा लाईस, अशी नको करत जाऊ तू बी. मग काही बी. हा.
मी काय सांग राहिनो अक्का तुमले? म्हणतं मला बोलावजात ना सोमवार दिना, म्हणा घर दूर लागस ना अक्का, अजिबात टाया बसच नाही जी माय. मग.
बाबा तुला माहिती आपण संगे मागे जातेस अशी. मग काय तू बी. हा.
नाही माय, काय गप्पा मारी राहिनी बाई तू? काम धंदा नाही का तुले? ती पोर एकली आया कोया करस. उजी राजी लागेली बरं तुले ती येताना. हा, अशी कशी राजी लागेली? भाऊनी म्हणजे तिना काय, बट काय आत्मा नाही तिथे होत.
तुले गप्पा माराले.
माय मग ती काही शिकी बरं, तुम्ही बी तिना नका इथलं कोरगडा जा बरं. हा, डोका ना चालला जाई म्हणतो ती. वो शे वोंगत निभाडत जावा. काय तुम्ही बी तिने तर हे करतस कान जाण माय. तर का मी काय सांगितलं ना तुमले, आते बस नाही की बरं. हा, जा तुम्ही तुमना काम बिम करत जावा. नका ना बाय बाय तुम्ही डबकुड्या फाडत जा बरं.
आवय ती बाईन जातले जरा सायकर लागो, तू बी काय कमाल कर लाग मग. आवय दुसरं नाही, ती पोरने बी जीव शे का काय नाही.
आई साहेब, मी काय सांगी राहिना तुमले? काय बिन काय सांगी राहिना मुका म्हणतो वै गे बरं. जेवण करला ना चल ना पावडा बडा ना म्हणते मग वै गे.
माय बिन कशा करले तुम्ही त्या पावडा माळी सांगिसो माय. हा मग.
बहीण मी कसा राहणार तुले? हा आणि शे ना देखीले इल बी खावा दे बरं ती माईले तुना आत ना पावडा.
हा मग अण्णा अशी कुठे वय ना का बरं, चला ना बडा किचन मा बडा खावडस आणि का बरं तुम्ही अशा करा ना. चला ना मग. अण्णा वडापाव चांगला लागला ना? हा मग ते म्हणता अण्णाला आवडतस का ना आवडतस, अण्णा जुन्या बरा नाकायपणा करतस म्हणता, अण्णा तर नाही जाऊ ना म्हणता अशी वाटे बिन माले. आई साहेब बरं.
दग बाई, तुना हातनी वस्तू म्हणजे वस्तू लागस, एक नंबर वस्तू का करस तू मग? हा मग आवय पण या भजा का बा काढात वे तुम्ही? पावडा वतात, खिचडी होती, पोया वतात, भेंडे वतात आणि या भजा काढान गरज होते का तुले?
माय मी काय थोडी सांगत, आई साहेब तुम्ही सांगत, आई साहेब थोडा खावऱ्यावर लाग जायले आज. अंग कर, डमक कर, गहू भुंजाय ग्यात, शेंगदाणा भुंजाय ग्यात, कारा करा ग्यात. तरी पण आज तुम्ही आता पिटेल होता आणि आई साहेब ना. हा, दका तुम्ही अवकाल बी, दका तुम्ही वार म्हणजे तिथं गंध आज घराना गावची खावऱ्या वास सुटायला लागला आई साहेबले. मग गो माय.
अशीच आहे ती खाऊकुली गांनी, खाऊकुली पाना करा करा मा बडा नष्ट करा लाय तिथं. काय नाही माय नाही मग.
हा, बंद करा माय, बंद करा. नका तुम्ही नाही करत जा बरं. अशी बेशन चला म्हणतात तुम्हाला कौतुक. मग मला खावानी इच्छा होईल ते खादा म्हणे.
होतं का? हा, तुम्ही ना तुमनं काय करत जा बरं. काय नाही माय नाही पो. हा, तुमले काय वाटी गे? अण्णा खाऊ दे जा कमाई ना मी. मी नाही कमाई ना अशी थोडीशी आहे. मग हा, बस करत जा आता तुम्ही बरं का. मग आणि मोठा बिचा आहे ना, अण्णा अक्कानी बिचारीनी कोण करले ना काबाड कष्ट.
बघ ना रे भाऊ, तुला अण्णा बी खा प्याले वरजसच कोणती बी गोटनं वरजसच वरजसच. अरे काय मी काय काय करेल नाही का काबाड कष्ट? मग हा, म्हणा ते खाऊ खाऊ जीव करस, दररोज काय बी खासू मी चांगलं चांगलं. आणि दग भाऊ दादा, मी का सांग राहिनो, 2 किलो पाव, 2 किलो खारीक, 2 किलो बिस्किट लईस बरं भाऊ. दोन फुटायचं ते बिस्किट ना त्याला येस हा. मग खावा ना उद्या आवडतं दादा काय करस. मग आता ना नाही रावाज बुके बडा धन खायला जसं आपण नी मिनी.
हा मग हा, आता चांगले खाऊकुल्या पाना करायला लागेन तू. खाऊकुले रानले खावाना येड, खावाना साठे बिगाड खेड. हा मग बापरे. हा मग खा पटापट खा, का गणवे घे बरं आते मग.
राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच मी नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा, बाय बाय.